नमस्कार मंडळी, Supriya's Kitchen आणि लाईफस्टाईलमध्ये तुमचं स्वागत आहे. सध्याच्या काळामध्ये स्ट्रेस, बदलती लाईफस्टाईल, प्रदूषण यासारख्या अनेक समस्यांमुळे केस गळतीची समस्या, केस गळणे, केसात कोंडा होणे, केस अकाली पिकणे, टक्कल पडणे यासारख्या अनेक समस्या त्रास देतात. तर आज आपण केसांच्या सर्व समस्यांवरती तसेच केसांच्या वाढीसाठी गुणकारी ठरणारे तेल आपण बनवणार आहोत, त्यामुळे हे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इथे आपण गॅस चालू करून त्यावरती लोखंडी कढई ठेवून घेतलेली आहे. लोखंडी कढई वापरल्यामुळे त्यामध्ये लोह केसांसाठी आणि शरीरासाठी खूप फायदेशीर असते. त्याचसोबत आपण इथे दोनशे एम एल नारळाचे जे तेल असतं ते घातलेलं आहे. नारळाच्या तेलामध्ये फॅस फॅटी ॲसिड आणि जीवनसत्व असतात. इथे आता आपण कांदा घालून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये vitamin A, C, E, zinc, लोह तसेच अनेक जीवनसत्व आणि अँटीऑक्सिडंट्स असतात जे आपल्या केसांचा मूळ रंग कायम ठेवण्यासाठी मदत करतात. त्याचसोबत इथे मेथीदाणे जे घातलेले आहेत त्याच्यामध्ये प्रोटीन, व्हिटॅमिन सी हे असतं आणि ते हे स्काल्प हेल्दी ठेवण्यासाठी मदत करतं. त्याचसोबत आपण इथे कढीपत्ता घालून घेतलेला आहे. यामध्ये जीवनसत्वे, अँटीऑक्सिडंट्स आणि अमिनो ॲसिड केसांच्या वाढीस उपयुक्त ठरतं. आता यामध्ये आपण वेगवेगळे तेल वापरणार आहोत. त्यामध्ये पहिला आहे अक्रोड तेल. यामध्ये पोटॅशियम, ओमेगा यासारखी आवश्यक पोषक घटक असतात, यामुळे केसांचा मजबूतपणा वाढतो. त्यानंतर दुसरा आहे एरंडेल तेल. यामुळे आपले जे केसांचे टाळूचे आरोग्य असतं ते सुधारतं आणि हे मुळाशी जाऊन मॉइश्चराईज करतं. त्यानंतर तिसरा आहे बदाम तेल. यामध्ये भरपूर सारे विटॅमिन्स असतात आणि पोषक तत्व असतात जी केसांच्या मुळांना पोषण देऊन त्यांना निरोगी ठेवण्यास मदत करतात. आता इथे आपण लास्टला हे tea tree oil आहे, त्यामध्ये अँटीफंगल आणि अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असतात जी डोक्याची त्वचा निरोगी ठेवण्यास मदत करतात. तसेच केसातील कोंडा आणि खाज कमी होऊन केस गळती कमी करतात. इथे आपण व्हिटॅमिन ईचे जे कॅप्सूल आहेत ते फोडून ह्यामध्ये घालून घेणार आहोत. यामुळे केसांची वाढ तर सुधारतेच, सोबत केसांना चमक येते आणि केस गळती कमी होण्यास मदत होते. आता आपल्याला हे सगळं तेल जे आहे मस्त असं उकळून घ्यायचं आहे. तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि त्याच्या साईडला जे बेल आयकॉन आहे ते क्लिक करायला विसरू नका, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओज अपलोड करते त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला नक्की मिळतील. याआधीसुद्धा नारळाचे गुणकारी तेलाची रेसिपी मी तुमच्यापर्यंत पोहोचवली आहे आणि त्याला तुम्ही खूप छान प्रतिसाद दिलेला होता. तर हे सुद्धा तेल तुम्ही नक्की बनवून वापरून पहा. तर आता यामधील कांदा, कढीपत्ता याचा सगळा कलर चेंज झालेला आहे आणि यामधील अर्क यामध्ये उतरलेला आहे. साधारण तीन ते चार मिनिटं मस्त अशी उकळी आल्यानंतर आपण गॅस बंद करून घेतलेला आहे आणि हे तेल छान ग-, थंड होऊ द्यायचं आहे. आता आपल्याला थंड झाल्यानंतर एका गाळणीच्या साहाय्याने हे तेल गाळून घ्यायचं आहे.
तर अशा तऱ्हेने हे तेल गाळून घ्यायचं आणि कोणत्याही बॉटलमध्ये आपण हे स्टोअर करून ठेवू शकतो. तर हे तेल कसं वापरायचं, आठवड्यातून दोन ते तीन वेळा थोडंसं कोमट करून तुमच्या स्काल्पवर किंवा केसांवर चांगला मसाज करायचा आणि रात्रभर हे तेल तसंच केसांमध्ये राहू द्यायचं आणि सकाळी कोणत्याही सौम्य शॅम्पूने केस धुवायचे. याने केस खूप सुंदर होतात. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.